सर्वांना Sunita Shinde या चॅनलवर तुमचं खूप स्वागत आहे. तर आज आपण खीरखुर्म्याची रेसिपी दाखवणार आहोत, तरी आपण नक्की बघावी अशी माझी विनंती आहे. तर खीरखु खीरखुर्म्यासाठी लागणारं साहित्य तर हे पहा, हे ही बदाम, खारीक, चिरंजीव, सारळं, खोबरं, मनुके आणि ही काजू आणि ही इलायची. एक लिटर दूध घेतलेलं आहे आहे आपल्याला आहे. किती दोन उजड कर दोन चमचे तूप घातलेलं आहे. ही कढईमध्ये आपण दोन चमचे तूप घातलेलं आहे. त्याला मग चांगल्यापैकी हे होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये आपण पूर्ण घट्ट झालेलं होतं ना, तर ह्याला चांगलं कडू द्यायचं. त्यामध्ये आपण इलायची टाकणार आहोत. इलायची टाकलेली आहे. इलायची आता आपण त्याच्यात खोबरं पण घालून घेणार आहे. खोबरं घातलेलं आहे आणि हे पूर्ण एकत्र करून पूर्ण घातलेलं आहे. हे असं चांगल्यापैकी हलवून घ्यायचं. हे चांगल्यापैकी आपण ह्याला असं परतून घेतलेलं आहे. चांगलं परतायचं म्हणजे त्याची चव पण लागेल आपल्याला. आता आपण हे दूध एक लिटर ॲड करणार आहोत. एक लिटर दूध आहे, तापविलं होतं आणि आपण ह्याच्यात दूध ॲड केलेलं आहे. आपण शेवई टाकते पण आपण शेवई नाही टाकलेली का पोरांना नाही आवडत म्हणून. हे पहा, अशी झालेला आहे आपला खीरकुर्मा, असा झालेला आहे. त्याच्यात मी दोन वाट्या साखर घालणार आहे. हे दोन वाट्या साखर घातलेली आहे. अडीच वाट्या घालते. दीड लिटर दूध घातलेलं आहे. ह्याला मस्तपैकी आता उकळून घ्यायचे, चांगलं उकळायचे ह्याला.
हे पहा, ह्याला चांगली उकळी आलेली आहे. असं शिजवायचं थोडंसं, म्हणजे आपले फ्रूट आहेत किंवा आतमध्ये टाकलेले पूर्ण पण चांगले शिजून जातील. त्याच्यामुळे आपल्याला थोडा शिजवायचा आहे दहा मिनटं, आणि त्याला चांगली चव पण लागते. आणि आपलं साहित्य बराबर मिक्स पण होतं. पुन्हा वाटीत भरल्याचं दाखवायचं अजून.